नमस्कार. तुम्ही जर नाशिक, पुणे किंवा शिर्डीच्या मार्गावर असाल, तर नाशिकजवळ Sinnar शहरात असलेला हा अप्रतिम वारसा अनेक प्रवाशांच्या नजरेतून सुटतो. मी बोलत आहे गोंदेश्वर मंदिराबद्दल. हे केवळ एक जुने मंदिर नाही, तर 11व्या शतकातील स्थापत्यकलेचा एक जिवंत चमत्कार आहे. याची रचना पाहिल्यावर तुम्हाला कळेल की हजारो वर्षांपूर्वीचे आपले पूर्वज किती कलावंत आणि दूरदृष्टीचे होते. हे मंदिर यादवकालीन असून याची शैली हेमाडपंती आणि भूमीज आहे. मंदिराच्या काळ्या पाषाणावर कोरलेली बारीक नक्षी, देवतांचे शिल्प आणि रामायणातील प्रसंग पाहताना तुम्ही थक्क व्हाल. पण या मंदिराचे सौंदर्य त्याच्या बाहेर नाही, तर त्याच्या रचनेत लपलेले आहे. गोंदेश्वर मंदिराचे सर्वात मोठे आणि खास रहस्य म्हणजे याची Shaiva Panchayatana रचना. एकाच आवारात 5 प्रमुख देवता विराजमान आहेत. या भव्य चौथऱ्यावर असलेल्या 5 मंदिरांचे स्थान आणि महत्त्व पहा. Mahadev, केंद्रस्थानी. संकुलाचे केंद्रस्थान असलेले गोंदेश्वर महादेवाचे मुख्य मंदिर. इथेच नंदी मंडप आणि सभामंडप जोडलेला आहे. देवी पार्वती, उत्तर दिशा. उत्तरेकडे आहे शक्तीची देवता पार्वती देवीचे मंदिर. शिव आणि शक्ती एकाच आवारात असल्यामुळे हे ठिकाण अधिक पवित्र मानले जाते. गणपती, दक्षिण दिशा. दक्षिणेकडे बुद्धीची देवता गणपतीचे मंदिर आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीने होते, त्यामुळे त्यांचे इथे असणे हे पूजेचे महत्त्व दर्शवते. सूर्यदेव, पूर्व दिशा. पूर्वेकडे जिथून सूर्य उगवतो तिथे सूर्यदेवाचे मंदिर आहे. पहाटे या मंदिरावर पडणारी सूर्यकिरणे हा एक अविस्मरणीय अनुभव असतो. विष्णू, आणि इथेच आहे सर्वात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा. पश्चिमेकडील कोपऱ्यात आपल्याला भगवान विष्णूंचे मंदिर दिसते. मित्रांनो, गोंदेश्वर मंदिर हे केवळ एक पर्यटन स्थळ नाही, हा महाराष्ट्राच्या समृद्ध इतिहासाचा आणि धार्मिक एकजुटीचा पुरावा आहे. तुम्हाला गोंदेश्वर मंदिराची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महाराष्ट्राच्या अशाच अप्रतिम स्थळांची माहिती पाहण्यासाठी आपल्या मराठी वाईब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय भोलेनाथ.